आपला माल आपणच विकायचा, आपल्या मालाची किंमत आपण करायची, थांबायची ताकद ठेवा. गरज आपल्याशिवाय कुणी भागू शकणार नाही. स्पष्ट आणि खरं. उद्या शेतकऱ्यांना नाही पिकवलं काय करू शकतं? सगळ्यांनी मनानं ठरवलं की नाही, मी माझ्यापुरतं पिकवणार, माझ्यापुरतं खाणार. आज मी तिला सांगा, सिटीत राहणारे लोक काय खातील?
आज 1 जुलै आणि आज कृषी दिन आहे आणि कृषी दिन असताना मी एकाही शेतकऱ्याची मुलाखत घेऊ शकत नाही असं कधी होऊ शकत नाही. माझ्यासोबत अशी एक व्यक्ती आहे, त्याचं स्मितहास्य बघूनच तुम्ही ओळखलं असेल किंवा महाराष्ट्राला अनेक जिल्ह्याला सुद्धा माहीत असेल. हे आहेत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील पेरले या गावचे विजयसिंह भोसले. मुलाखतीनंतर कळेल या माणसानं या कृषी क्षेत्रात काही किमया केलेली आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खरं सांगू का, आज कृषी दिन आहे, पण तुमच्यासारखा शेतकरी जर समृद्ध झाला ना तर अख्खा देश समृद्ध होईल. आत्ता सध्या काय चालू आहे तुमचं?
नाही, आता शेती आणि शेतीपूरक व्यवसाय हे एक ध्येय घेऊनच आपण इथं उभा राहिलो. आता सध्याला फक्त आणि फक्त एकच टार्गेट आहे की शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळवून त्यांना मार्केट उपलब्ध करून देणे. आता त्या दृष्टीनं आपण आता फार्मर प्रोड्युसर कंपनी चालवतो आहे आणि त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये बाय प्रोडक्ट बनवतो की जेणेकरून गव्हाचा आटा असेल, बेसन असेल, डाळी असतील किंवा या सगळ्यातनं राहिलेलं वेस्टपासून जनावरांचं खाद्य, अशा पद्धतीचे ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत उद्योग चालू आहेत.
मी थोडं थांबवतोय का, म्हणजे तुम्ही ज्यावेळी पुण्यावरून बेंगलोरला जाता त्यावेळी सातारा सोडल्यानंतर अर्ध्या तासानंतर पेरले म्हणून गाव लागतं बघा, पेरले. आणि त्या पेरलेच्या अगदी हायवेला PG Bhosale farm producer company limited म्हणून जी जी फर्म आहे, ह्या फर्म आणि या ठिकाणी जी केलेलं डेव्हलपमेंट आहे ही भोसले साहेबांची आहे. आता मी मुद्द्यावर येतो, सुरुवात कशी केली?
सुरुवात म्हणजे सर्वजण असं म्हणतात की मी शेतकरी कुटुंबातला, परंतु आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आणि मी स्वतः शेतकरी कुटुंबातलाच, माझे वडील कारखान्यात शेती विभागात काम करणारे आणि त्यापासून त्यांची एक इच्छा होती की एका मुलानं, म्हणजे आम्ही दोघं भाऊ भाऊ, एका मुलानं एक कृषी विभागात ॲग्रिकल्चर काहीतरी शिकावं. मग ते त्यांचं एक ध्येय होतं, त्या ध्येयाला मी साथ दिली आणि BS agri केली. BS agri केल्यानंतर मी ॲग्री 2006ला पासआउट आहे मी.
किती साली?
2002 ते 2006. आणि त्यानंतर पण मी म्हणलो होतो की एक शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करायचा, कारण घरचं बऱ्यापैकी शेती होती आणि ते काहीतरी उद्योग करून आपण चालवायचं. कारण पप्पांचं पहिल्यापासून असं काय नव्हतं मत की पैसेच मिळाले पाहिजेत, नोकरीच केली पाहिजे. आणि त्यामुळं आणि बरोबर त्याच वेळी MScला एंट्रन्स चालू झाली होती. म्हणून डिग्री झाल्यानंतर घरी आल्यानंतर वडिलांनी त्यावेळी विचारलं की आता काय पुढं काय करणार आहेस? नाही म्हणलं आता काय नाही, एक थोडंसं डेअरीचा व्यवसाय डोक्यात आहे आणि त्या अनुषंगानं आपण जरा वाटचाल करूया. नाही म्हणले, तू आत्ता BSc झाला आहे, MSc झाल्याशिवाय घरी नाही यायचं. मग परत ते एक वर्ष गॅप घेऊन 2007ला MScला ॲडमिशन घेतलं आणि 2009ला MSc pass out झालो. MSc pass out झाल्यानंतर त्यावेळी पण अनुषंगानं लगेच म्हणजे ना मनी ना ध्यानी प्रोफेसरशिपची ॲपॉर्च्युनिटी आली, जी आपल्या रेठरे ॲग्रिकल्चर कॉलेजवरती. ठीक आहे, त्यावेळी वडिलांना म्हणलं असं असं मला नोकरी मिळते. ठीक आहे म्हणले, मिळते म्हणून, पण काय मागायला कुठं, म्हटलं मागायला नाही, अनायशी बरोबर तिथं वेकन्सी होती, इंटरव्ह्यू दिली आणि झालं आहे म्हणलं. हॉर्टिकल्चर विषय होता. मग तिथं 5 वर्ष प्रोफेसरशिप केली. तिथंही मन रमत नव्हतं, म्हणजे एक डोक्यात व्यावसायिकतेची भीड पहिल्यापासून म्हणजे मोडली होती आणि ते व्यवसाय करायचा या दृष्टीनं पहिल्यापासून काय तर धडपड चालू होती. म्हणजे मी प्रोफेसरशिप करत असताना मी काही उचापत्या करायचो, कुठं इकडं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग कर, कुठं काय एखादी गोष्ट. त्यावेळी जालोपेना मिरची होती आणि माझ्याबरोबरचे मित्र काय कंपनीत लागले होते, त्यांच्या अनुषंगानं मग शेतीत काय तर नवीन कर. मग ते माझ्याबरोबर एक शिक्षक होते, ते म्हणायचे की तुम्ही काय ह्या प्रोफेसरशिपच्या ह्याच्यात मला वाटत नाही की सूट व्हाल, तुम्ही व्यावसायिकच चांगलं दिसाल. मग त्या अनुषंगानं ते फ्रटिली वाईन्स अकलूजला एक 2 वर्ष वाईन ॲड मॅनेजरची जॉब केला. आणि 2017 साली सर पूर्णपणे मनाचे धागे बांधले की आता आपण नोकरी नाही करायची. आणि 2017 साली मी पेरले गावी आलो आणि त्यावेळी जो माझ्या पहिल्यांदा डोक्यात विचार होता, जो 2006 साली मी विचारधीन केला होता की एक डेअरी टाकायची, दूध स्वतःचं गोठा आणि ते दूध अशा पद्धतीनं. मग मी संकलन केंद्र चालू केलं.
पेरल्यातच?
पेरल्यातच. त्या पेरल्यात दूध संकलन चालू केल्यानंतर त्याची पहिल्या दिवशीचं कलेक्शन 45 लिटर होतं आणि जे 7, 9व्या ते 8व्या महिन्यापर्यंत वाढत वाढत जाऊन 11व्या महिने ते एक वर्षाच्या आत म्हणजे 1243 लिटर, 1242 लिटर दूध कलेक्शनचा आपला आकडा झाला होता. आणि त्याचवेळी बरोबर कृषी विभागातलं एक गटशेतीची योजना आली. त्या गटशेती योजनेत आपण सहभाग नोंदवला.
किती साली तुम्ही एंट्री केली गटशेतीच्या या?
2018ला, 2017ला मी इथं पायरवले डेअरी चालू केली. 2018ला ती योजना आली. 2018ला ॲप्लाय केलं होतं. ॲप्लाय केल्यानंतर जे डेअरीत दूध घालायला येतात त्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन मी एक गट बांधला आणि गट बांधून त्यांना त्या योजनेचं महत्त्व सांगितलं, बाबा आपण असं एकत्र आलो तर ही योजना अशा अशा पद्धतीने घेईल. मग तिथं कृषी विभागाचा बराच सपोर्ट मिळाला. मग त्याबरोबर त्यापासून कृषी विभागाबरोबर जोडलो गेलो मी. त्या तत्कालीन खरात साहेब आणि उपविभागीय कृषी अधिकारी वेताळ साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्हा अधीक्षक बोरकर साहेब म्हणून होते. असे त्या 2-3 अधिकाऱ्यांच्या सहवासात आल्यामुळं एक दिशादर्शक म्हणतो ना आपण, त्या मिळत गेले. मग त्यावेळी आम्ही त्या डेअरीचं फक्त संकलन करत होतो, त्यात बाय प्रोडक्टमध्ये आलो. मग आता सगळे दुधाचे सगळे बाय प्रोडक्ट बनवतो आपण.
काय काय?
श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, पनीर सगळे.
काय नाव ब्रँड आहे आपला?
आपण सुभद्रा नावानं ब्रँड करतो.
हां, सुभद्रा नावानं.
हां, मग तो सुभद्रा नावानं.
कोणाचं नाव आहे सुभद्रा?
हे सुभद्रा नाव आईच्या आईचं नाव आहे, आजीचं नाव आहे.
आजीचं नाव आहे.
आजीचं नाव आहे. मग हे तो त्या नावानं ब्रँड केला. मग त्याच नावानं चालवत असताना 2020ला तत्कालीन कृषी आयुक्त धीरज कुमार म्हणून त्यांची व्हिजिट लागली की जे काही कार्य केलं आहे ते वाखाणण्याजोगं होतं किंवा सातारा जिल्ह्यातला जो एक गट होता तो चांगल्या पद्धतीने चालला होता. मग त्यावेळी मला वाटतं जॉईंट डायरेक्टर तांबाळे साहेब आणि धीरज कुमार सर या दोघांच्या व्हिजिटमध्ये त्यांनी आम्हाला संकल्पना दिली की इथून पुढं तुम्ही आता प्रोडक्शनमध्ये आहात, आता इथून पुढं मार्केटिंग किंवा पॅकेजिंग किंवा शेतकऱ्यांना आजपर्यंत कृषी विभाग हा बियाणं किंवा मशागतीचं साहित्य पुरवत होता. आता इथून पुढं मार्केटिंगला स्ट्रॅटेजी किंवा तुमच्या पॅकिंगला काय लागतं किंवा प्रोसेसिंगला काय लागतं ह्याच्यासाठी काही सपोर्ट करणार आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही हे गट केला आहे, हा गट हा आत्मांतर्गत नॉमिनल नोंदणी असते, परंतु डॉक्युमेंटरी प्रॉपर करायचं असेल तर तुम्ही एक फार्मर प्रोड्युसर कंपनी करा. म्हणून मग आपण त्यावेळी फार्मर प्रोड्युसर कंपनी केली, जी PG Bhosale farm producer company या नावानं आपण डेव्हलप केली. ते 2020ला, 14 सप्टेंबर 2020ला. आणि त्यावेळी जो काय आपल्या पेरिफेरीत आता हा ॲक्च्युअल तसा ऊस पट्टा, परंतु लोकांचा शेती पर कॅपिटा जो लँड होल्डिंग आहे म्हणजे जे जास्त आहे, म्हणजे आपल्याकडं कोकणागत 10 गुंठ 20 गुंठ पर माणसी अशी जमीन नाही.
हो,
आमच्याकडं कसं आहे, एकर, 2 एकर, 2.5 एकर, 3 एकर जमीन. मग भले घरी खायला म्हणून जरी गहू करायचं म्हणलं किंवा तुमचे ज्वारी करायची म्हणलं, हरभरा करायचं म्हणलं तर तो कमीत कमी एकर, 1.5 एकर, 2 एकर लावावा लागतो. 2 सरीने 1 सरीनं करता येत नाही.
करता येत नाही.
मग राहिलेल्याचं मार्केटिंग सरप्लस जे असतं त्याला मार्केट प्रॉपर मिळत नाही. मग हे व्यापारी काय, एकतर शेतकऱ्याला गडबड असते, म्हणजे मग काय म्हणतात त्याला की शेतकरी काय करतो, तुमच्या ह्याच्यावरतीच खळ्यावरतीच विक्री करतो, मळलं की लगेच विकायचं.
बरोबर आहे. घेऊ शकत नाही तो. मग विकायचं.
तशा पद्धतीनं असल्यामुळं व्यापारी पण मग घाण स्वच्छ नाही, हे नाही, मग त्याची किंमत एवढी. म्हणजे आपण ते प्रात्यक्षिक दिलं सर. आज मितीला आपण प्रात्यक्षिक दिलं म्हणजे लोकांना काय केलं, आता हे आपलं हे दुसरं वर्ष आहे, दुसरा सीझन आहे. पहिल्या सीझनमध्ये आपण लोकांना ते जाणीव करून दिली की काय होतंय. हा प्लॅन टाकला, गटशेती एकत्र आली, फार्मर प्रोड्युसर कंपनी केली. ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत आपण जे काय 5 प्रोजेक्ट टाकलेत, एक cleaning grading with colour shortage, म्हणजे आपल्याला काय होतं की बॅगेवर दिलेलं असते की camera clean wheat, camera clean jowar, म्हणजे जो कलर शॉर्टेक्स जो मशीन आहे त्याच्यातनं म्हणजे तुमचे एकदा जर त्या मशीनला जर तुम्ही कलर सांगितला की चॉकलेटी कलरचं सगळं बाजूला काढ, तर त्याच्यात पांढरा, हिरवा, काळा काय कलर आला की ते सगळं बाजूला काढतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला त्या बॅगेत एकसारखा कलर, एकसारखे दाणे दिसतात.
हां.
म्हणजे तशा पद्धतीचे आपल्याकडे मशीन बसवले. त्याच्यानंतर आपण बेसन बनवतो, आपण आटा बनवतो, आपण डाळी बनवून देतो. त्याचबरोबर ह्या सगळ्याचं जे काय टाकाऊ मटेरियल आहे, म्हणजे जे आता आपण पाकडून राहिलेलं कसं कोंबड्यांना घालतो, तसं हे सगळं घेऊन आपण जनावरांचं खाद्य पण बनवतो, भरड खाद्य म्हणून.
खाणे. हां.
असे 5 प्लांट आहेत. मग हे शेतकऱ्यांना आपण समजून सांगितलं की तुम्ही हे सरप्लस, मार्केट सरप्लस जे शिल्लक राहतात ते डायरेक्ट नेऊन विकताय, तुम्ही थांबा, त्याची प्रतवारी करा, निवड करा, स्वच्छ करा आणि मग तुम्ही विक्रीला न्या. तुमची तिथं जरी समजा इथं सर्व्हिस चार्ज म्हणून किंवा तुम्हाला इथं कर्णावळ म्हणून जरी 2-3 रुपये खर्च येत असला तरी तुम्हाला 5 रुपये वाढवून मिळतात तिथं.
बरोबर आहे.
म्हणजे जो 18 रुपयाला गहू खरेदी करणार आहे तो 24-25 रुपयाला खरेदी करतोय. मग ह्यातले 2-3 रुपये इथं कर्णावळ म्हणून जरी गेले तरी तुम्हाला तुमच्या गव्हाला 3 रुपये वाढवून मिळाले ना.
बरोबर आहे.
मग या पद्धतीनं आपण इथंपर्यंत आलो. आज इथंपर्यंत येण्याचं ध्येय ते टार्गेट ठेवून आहे. भविष्यात पण अशाच पद्धतीनं शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाला एक फिक्स भाव गॅरंटी पाहिजे की बाबा मी गहू पिकवला तर मला किती रुपये मिळू शकतात. आजच्या घडीला ते नाही माहीत, सांगू शकत नाही कोण.
हं. बरोबर आहे.
पण आता मला सांगा, तुम्ही हाच आटा मार्केटमध्ये घ्यायला गेला की तुम्हाला माहीत आहे मला तो 36 रुपयाच्या खाली मिळणारच नाही, 40 रुपयाच्या खाली मिळणारच नाही. तसं आपण तुम्ही गव्हाला म्हणू शकता का की एवढ्याला मिळू शकतो? नाही मिळू शकतो. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतकरी समृद्ध होत नाही.
मी तुम्हाला एक सांगू का, मी त्यांच्या कंपनीच्या समोरच इथं येऊन मुलाखत घेतो आहे आज 1 जुलैला मुद्दाम आलो इथं, कारण या व्यक्तीबद्दल मी 15 वर्ष बऱ्यापैकी मी त्यांचं बघतोय खरं तर डेव्हलपमेंट. सर, शासकीय या योजनामध्ये आणताना आणि तो काय अनुभव कसा होता?
शासकीय योजना ज्या डेव्हलप केल्या जातात त्या इन अँड ॲव्हरेज सगळ्यांसाठी असतात.
हं.
म्हणजे आज मी इथपर्यंत पळून इथं शेवटला पोचलो म्हणून तुम्ही विचारलं की शासकीय योजना, हां, आम्ही पण शासकीय सगळ्या योजनांचा लाभ घेतला. म्हणजे आम्ही स्मार्ट योजनेचा आत्ता लाभ घेतलेला आहे, त्याच्यानंतर गटशेतीचा योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु या योजनेचा लाभ घेताना तुम्हाला तुमची प्रॉपर जे डॉक्युमेंटरी असेल किंवा प्रॉपर तुमच्या बाबी करायच्या आहेत ह्याची तुमची आयडिया सगळ्यात फायनल पाहिजेत.
बरोबर.
तुम्ही जर थोडंसं कन्फ्यूज असाल, तुम्ही जर तुमच्या मताशी दुमत असाल तर तुम्हाला थोड्या अडचणी शासकीय योजनेमध्ये येऊ शकतात.
येऊ शकतात.
कारण काय होतं, शासकीय योजना ह्या कॉमन सगळ्यांसाठी आखलेल्या असतात. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात तालुक्यात पण सेम आखली जाते, तीच महाराष्ट्रात आखली जाते. अशा काही ठराविक योजना असतात की पश्चिम महाराष्ट्राला वेगळी, विदर्भाला वेगळी, मराठवाड्याला वेगळी. कारण त्या फक्त त्यामध्ये काय असतो बदल की त्याच्यात तुमची आकडेवारीचा बदल असतो किंवा कॅपॅसिटीचा बदल असतो. म्हणजे उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्राला 100 एकराचा जर एरिया दिला असेल तर तो विदर्भ मराठवाड्यात 500 एकराचा दिला जातो, कारण तिथं लँड होल्डिंग आपल्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे आपल्या इथं 5 एकर असेल तर तिथं 50 एकराचे मालक आहेत.
हो, बरोबर आहे.
कोकणात गेला तर आपल्यापेक्षा कमी असते, एवढाच फरक असतो. परंतु नियम आणि अटी सगळ्यांना सारख्या असतात. त्या नियम आणि अटी पूर्ण करणं थोडंसं जिकिरीचं जातं, कारण लोकांना काय झालंय ह्याच्या मागं सवय लागलेल्या आहेत की अनुदान खाण्यासाठी असतं, करायचं नसतं, केलं तर चालतं, हो बघितलं जातं.
नसतं,
अशी कुठलीही आत्ताची योजना नाही, आत्ताच्या घडीला ती कंडिशन राहिलेली नाही की बाबांनो तुम्ही न करता दाखवून मिळवू शकता.
हा सूर्य हा जयद्रथ ऑनलाईन असल्यामुळं सगळं हां
आता तुम्ही ते दाखवायचं ऑनलाईन आहे आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे काय आहे, म्हणजे अधिकाऱ्यांना पण ते वर दाखवायचं आहे.
साहजिक आहे,
सर जिओ टॅगिंग फोटो झाल्यात, म्हणजे मशीन बसवली तर ती त्याच जागेवर बसवली का, म्हणजे अधिकाऱ्यांनी देखील फोटो तिथंच काढले का, हे देखील त्यांना विचारणारे लोक आहेत ना.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांचीही चूक असं नाही की त्यांना त्यांना ते वर त्यांनी सांगितले स्पष्ट, आम्हाला जिओ टॅगिंग फोटो द्या.
बरोबर
मग जिओ टॅगिंग फोटो आज कंपनीचा हे दाखवत असेल तर मशीन कराडात कशी दाखवून चालेल?
बरोबर, करेक्ट आहे, करेक्ट आहे,
त्याच्यामुळे ह्या गोष्टी पूर्तताच करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे, योजना ह्या सपोर्टसाठी असतात. सपोर्ट घेतला तर तो खरोखर चालवण्यासाठी घ्यावा.
बरोबर आहे.
म्हणजे मी जो ज्याला कोणाला फुकटचं खायचं आहे, ज्याला कोणाला म्हणतात ना अनुदान रेटायचं आहे, त्यांच्यासाठी मी सांगतो की तुम्ही एखादा चांगला करत असेल तर त्याला त्याच्या पदरी पडू द्या ना, मग तुम्ही कशाला घेताय, कशासाठी?
मी येत आहे, बरोबर आहे, बरोबर
मग आज शेतकऱ्यांसाठी आहे ना शेतकरी, मग त्याच्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत प्रॉपर सगळं पोचत नसल्यामुळं शेतकरी मागं राहिला.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हेच जर शेतकरीच्या मागच्याच योजना सगळ्या प्रॉपर पोचल्या असत्या तर आत्ता शेतकऱ्याला बाकीची सपोर्टची गरज, कर्जमाफीची ह्याची गरज लागली नसती.
बरोबर आहे. मला एक सांगा, आता आज कृषी दिन आहे, मी तुम्हाला बाकीचं काय विचारणार नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल आज कृषी दिनानिमित्त? म्हणजे बाय प्रोडक्ट जे आपण म्हणतो ना, स्वतःच प्रोडक्ट संदर्भात.
सर, लाज मोडली पाहिजे.
बरं,
आपला माल आपणच विकायचा, आपल्या मालाची किंमत आपण करायची, थांबायची ताकद ठेवा. गरज आपल्याशिवाय कुणी भागू शकणार नाही.
स्पष्ट आणि खरं. उद्या शेतकऱ्यांना नाही पिकवलं काय करू शकतात? सगळ्यांनी मनानं ठरवलं की नाही, मी माझ्यापुरतं पिकवणार, माझ्यापुरतं खाणार. आज मी तिला सांगा, सिटीत राहणारे लोक काय खातील?
काय नाही.
मी ठरवलं की आज मी गहू पिकवणार, मीच खाणार. हे प्रत्येक शेतकऱ्यानं, तोपर्यंत आपल्या मालाची किंमत फिक्स होणार नाही. आज मला सांगा, सोन्याची गरज गरज आहे का ती?
नाही.
फक्त ती काय आहे, व्हॅल्यू क्रिएट करते की बाबा सोन्याचा भाव वाढला तर बाजारभाव इकडे इकडे चालला, ही दिशादर्शक म्हणून आहे. सोन्याचा दर वाढला की तुमची किंमत वाढली एवढंच. किंवा रिझर्व्ह बँकेनं काहीतरी ठरवलं असेल नॉर्म्स की सोनं जेवढं आहे तेवढी चलन छापा किंवा चलनाची किंमत तेवढी द्या किंवा काय असेल ते, एवढं मला डीपमध्ये नाही माहीत, पण म्हणतात तशा पद्धतीनं. तसं मला सांगा की आज मी तिला जर सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं की आपल्यापुरतं पिकवायचं, आपल्यापुरतं, हां, विकायचं अजिबात नाही.
आपल्यापुरतंच,
आज हे व्यापारी काय बसून विकणार? आज मला अनुभव आहे सर, मी आज कुठलाही मिडलमॅन ठेवत नाही.
आणि लोक
मी काय करतोय, फक्त आता डायरेक्ट फंड कस्टमरपर्यंत पोचायला आपल्याला वेळ आहे, त्यामुळं कमीत कमी विद्यानगर भाग आहे, विद्यानगरमध्ये एका दुकानात आपण ठेवू शकतो.
बरोबर.
विद्यानगरमधल्या प्रत्येक घरात म्हणू शकत नाही ना आपण आटा घ्या, बेसन घ्या, डाळ घ्या.
नाही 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 हां.
त्या दुकानात सर आम्ही 3 सायकल मोडीत काढल्यात स्वतः.
अरे वा,
बंधुराज माझे अनुराग भोसले स्वतः मार्केटिंग स्वतः करतात आणि डायरेक्ट रिटेलरला.
बेस्ट.
मला सांगा, अनुभव आलेली गोष्ट सांगतो. तुम्ही होलसेलर किंवा स्टॉकिस्टला दिला की तो म्हणतो की 970ला दे. तो स्टॉकिस्ट होलसेलरला देतो 990ला, 20 रुपये ठेवून.
हम्म.
तो 990चा रिटेलरला देतो 1120, 1130ला, 1020, 1030ला, बरोबर, 20-20 रुपये ठेवून.
बरोबर. ठेवून.
मग मला सांगा, आणि तो तिथनं पुढं विकतोय 1050, 1080ला रिटेलर, बरोबर.
बरोबर.
मग प्रत्येकजण रिटेलरला जर 10 रुपये कमी करून दिले आणि इकडचे जर 30 रुपये कमी केले, आपला इथला फायदा वाढला आणि शेतकऱ्याला, कस्टमरला 10 रुपयाने स्वस्त मिळालं.
क्या बात, बरोबर आहे.
आपल्याला काय, फक्त जे आपण एकच काउंटर, एकच स्टॉकिस्ट, एकच होलसेलर करणार होतो, तिथं आपल्याला आज 240, 242 रिटेलर करावे लागलेत.
काय अडचण नाही.
बरं, गाडी अशी तशी मसुरात जाणार, मसुरात 4 दुकानात आपणच टाकलं तर काय अडचण आहे एकाला टाकण्याऐवजी.
बरोबर.
आज शेतकऱ्याचं काय होतं की शेतकरी काय म्हणतोय, माझ्याकडे माल निघाला, मी डायरेक्ट नेऊन विकला. आता इथून पुण्याला पाठवलं की दिल ती पट्टी, त्या पट्टीत काय काय मायनसमध्येही पैसे येतात, कारण वाहतूकवाला तो काय कमी करणार आहे पैसे, दर कमी लागलाय म्हणून.
नाही नाही नाही.
अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा विषय काय होतोय की शेतकरी शेतीच्या मालाचा भाव स्वतः करू शकत नाही आणि हमी भाव बाहेर मिळू शकत नाही.
बरोबर, मिळू शकत.
पण मिळू शकत नाही तर मिळवायची ताकद मग आता उलट्या मार्गाने गेलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे.
हे जो थोडं चुकीचं असेल, समाजाच्या दृष्टीनं चुकीचं असेल, पण माझं असं म्हणणं आहे की काय बाबा शेतकरी, आपण गावातले शेतकरी आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
आज मला सांगा, पेरले गाव एकत्र आलं आणि पेरले गाववाल्यांनी ठरवलं काय नाही आपल्याला पिकलं एवढंच कमवायचं, पिकवायचं आणि तेवढंच खायचं. बरं, मी गहू पिकवत असेल तर तुम्ही ज्वारी पिकवा. पहिल्यांदा बैती पद्धत होतीच ना, तशी जर आली तर,
होती होती होती, एकमेकाला द्यायचं. हां,
तशी जर आली तर काय, आज मी तिला बाहेरनं काय घ्यायला लागते?
बरोबर बरोबर.
जुनी पद्धत, जुनी रूढी परंपरा त्याच होत्या.
येस,
मला सांगा, म्हणजे साधी गोष्ट आहे, गावात यात्रा केली, त्याचं बकर कापलं, चमडं ठेवलं, चांबाराला दिलं तर चप्पल शिवून देतोय, तो ज्वारी गहू घेऊन जातो. तसं परत गाव पातळीवर आलं तर किमतीला विषय काय, मग बाकीच्यांना काहीच मिळणार नाही.
सायकल. बरोबर आहे,
म्हणजे शेतकऱ्यानं शेतीच्या मालाला स्वतःहून आपण आपली किंमत करून घेतली पाहिजे.
बरोबर आहे,
आता आपण भांडायला वेळच नाही. माझं असं म्हणणं आहे की मला तुमची किंमत द्या, तुम्ही आम्हाला हे करा, तुम्ही सरकारच्या दारात जाऊन बसाय.
बरोबर.
सरकार कोणाकोणाच बघणार आहे आणि किती बघणार आहे?
नाही नाही नाही, त्याला लिमिट.
आज मला सांगा, सरकार काय म्हणा, हा ही योजना केली की तुमच्यासाठी, ही योजना केली की तुमच्यासाठी, ती काय करणार आहे? तुम्ही टॅक्स भरताय, मी टॅक्स भरतोय, त्या टॅक्समधनंच इकडनं फिरवून देते. त्यांचा काय 12 मार्चला बसायचं, रुपया आला कसा आणि रुपया गेला कसा.
होय, बरोबर आहे,
सरकार एवढंच करणार आहे. सरकार फक्त काय, जिथं कुठं पडती बाजू आहे तिथं फक्त सपोर्ट द्यायची. बाबा कृषी विभागात प्रोसेसिंगला काय नाही, हा एखादी योजना काढली प्रोसेसिंगची, पण आता ह्या प्रोसेसिंग युनिटमध्ये बाबा योजनेमध्ये किती चालल्या, किती पुढे गेल्या, नक्की काय झालं, ह्याचा ताळतंबे ती लावणार ते तेवढ्या पुरतंच. पण त्यातनं प्रॉपर जे शेतीमालाला जी किंमत पाहिजे, जी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे शेवटच्या तळाच्या मेंबरपर्यंत, त्या गोष्टी मिळाल्या पाहिजे.
बरोबर. खरं तर आज कृषी दिन आहे, मी बाकीचं त्यांच्या व्यवसायाबद्दल नंतर रिपोर्ट करणार आहे. मात्र कृषी दिनानिमित्त विजयसिंह भोसले यांनी इतका महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे, तुमच्या लक्षात आलं का बघा, की स्वतःचा मार्केट हे स्वतः उभं केलं पाहिजे आणि बाय प्रॉडक्ट म्हणजे त्याला खूप मोठं महत्त्व आहे. आणि थेट माल आपण तयार केलेला माल थेट ग्राहकापर्यंत जर पोहोचवला तर ग्राहकांचा फायदा आहे, आपला फायदा आहे. खरंच भोसले साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आज सर्वांना म्हणजे सरांनी आवर्जून की आज कृषी दिनाचं महत्त्व आहे आणि मला शुभेच्छा देण्याच्या कारणानं हे एक म्हणजे मला नाही तुमचे 15 मिनटं पाहिजेत म्हणून आवर्जून घेतलेली वेळ. आणि खरोखर हा एक मलाही प्लॅटफॉर्म दिला किंवा माझं म्हणणं मांडायला एक चान्स दिला आजच्या या मोठ्या दिनी. या सर्वांना, सरांना आणि खूप सगळ्या शेतकरी बांधवांना या कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना एकच शेवटचं फक्त सांगतो की शेती शिवाय पर्याय नाही. शेती हेच उद्याचं भांडवल होणार आहे. त्यामुळं शेतीसाठी आपण स्वतः आपण आपलं किंमत वाढवली तरच आपल्याला किंमत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन सांगतो की आपण आपली भाव ठरवा आणि जग जिंकूया.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.